महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने योजना जनकल्याणासाठी शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत विविध ठिकाणी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संकल्पनेतून आणि खासदार हेमंत पाटील यांच्या सहकार्यानं जनसामान्य माणसापर्यंत शासनाच्या जनकल्याणकारी योजना आणि वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी लायन्स क्लब आणि I hospital Nanded आणि सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सौजन्याने या महाआरोग्य शिबिराचे दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी केले. या प्रसंगी आरोग्य विभागाच्या वतीने सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी गोरेगाव येथील ग्राम विकास अधिकारी जी एन सालेगावकर, सोमनाथ हट्टेकर, शुभम कदम, शासन आपल्या दारी संयोजक विश्वनाथ कावरखे, सरपंच गंगूबाई कावरखे, सुनील भिकाजी पाटील, कृषी सहाय्यक खिलारी तलाठी इंगोले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वसंत पाटील, डॉक्टर कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, बंडू कावरखे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुनील कांबळे, बंडू देवडे, श्याम सर, डॉक्टर इंगळे, विठ्ठल पाटील, अमोल खिलारी यांच्यासह अनेक लाभार्थी आणि आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी या महाआरोग्य शिबिरात डोळे तपासणी, ताप, खोकला, दमा अशा विविध आजारांवर तपासणी करण्यात आली असून तीन वाजेपर्यंत पाचशेच्या जवळपास तपासणी करण्यात आली आहे, अशी माहिती आरोग्य केंद्राच्या वतीने देण्यात आली आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश रुणवाल, वैद्यकीय अधिकारी वसंत पाटील, गजानन चव्हाण, प्रियंका देशमुख स्त्रीरोग तज्ज्ञ, शेख शहनवाज मॅडम नेत्रचिकित्सा, doctor Madhav Wankhede, doctor Vijay Borkar, doctor Ajay Jadhav, doctor Hanuman Sawke, doctor Deepali Ingole, doctor Swati Magar, माता बाल संगोपन अधिकारी, अंगणवाडी आशा वर्कर्स कर्मचारी यांनी महाआरोग्य शिबिराला यशस्वी केले. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार यांच्या संकल्पनेतून सोमनाथ हट्टेकर साहेब यांच्या यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मुख्यमंत्री सहायता कक्षामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. हा कार्यक्रम गरजू आणि कष्टकरी लोकांसाठी आहे. जे लोक निराधार आहेत, ज्या लोकांना सरकारी सुविधा, शासकीय सुविधा, वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत, अशा लोकांसाठी आणि विद्यार्थ्यासाठी, पालकांसाठी, मजूर कामगार लोकांसाठी अतिशय चांगली हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केलं आहे. या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत चाळीस गावं आहेत. चाळीस गावातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्याचं काम या कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथ हट्टेकर यांनी केलेलं आहे. या ठिकाणी हा अतिशय चांगला उप कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा लाभ या चाळी चाळीस गावामधील शेतकऱ्याला, ला याचा लाभ मिळाला पाहिजे. सर्व गावातील समाजातील लोकांना या शासकीय योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामार्फत गरजूंना ज्या काही शासनाच्या योजना त्यांच्या घरापर्यंत नेण्याचा आणि त्यांना देण्याचं काम या कार्य या कार्यक्रमाच्या मा मार्फत होणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आज गोरेगाव प प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्राअंतर्गत जे काही गावं आहेत त्या गावातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. अतिशय चांगला कार्यक्रम झाला आणि यानंतरही मी हट्टेकर साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी कुठलेही कार्यक्रम असले तर गोरेगावला निश्चित कार्यक्रमाचं आयोजन करा, मोठ्या संख्येने आम्ही सहभाग घेऊ. आणि ही ही योजना ही जी शेतकऱ्याला, गरजूंना, लाभार्थ्यांना जी मिळत नाही, ज्यांना ती माहीत नाही, या योजनेची माहिती आज हजारो शेतकऱ्यांना, हजारो गावातील मजुरांना, कामगारांना, निराधारांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि या योजनेची माहिती त्यांना दिलेली आहे. गोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामधील जेही काही कर्मचारी आहेत यांनी चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि जे काही जे चाळीस गावं आहेत या गावातील मोठ्या संख्येने जिथं उपलब्ध पेशंट असतील तिथं ॲम्ब्युलन्समार्फत ते आम्ही इथं आणत आहोत आणि या योजनेचा लाभ आम्ही देण्याचा प्रयत्न त्यांना करत आहोत.
आपण पूर्ण जिल्हाभर, महाराष्ट्रभर शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवत आहोत. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या संकल्पनेतून व खासदार हेमंत भाऊ यांच्या सहकार्यातून आपण शासन आपल्या दारी या योजनेतून गावोगावी आरोग्य शिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा राबवत आहोत. तर यामध्ये आज आरोग्य शिबिरामध्ये तर सर्व तपासण्या मोफत आहेतच, पण आपण तळागाळात जाऊन जो वंचित लाभार्थी राहिलेला आहे त्याला लाभ कसा देता येईल हा उद्देशानं आपण आज सेनगाव तालुक्यात पाच समन्वयक नेमलेले आहेत. तर ते प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन गृहभेटी घेऊन तेथील अडचणी जाणून घेऊन त्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न करत आहेत.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गोरेगाव येथे एक आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याचा लाभ सर्व गावकऱ्यांनी, जे चाळीस आपले गावातले लोक आहेत त्यांनी घ्यावा. ज्या गावामध्ये जास्त कोणी लाभार्थी राहिले असतील तर त्यांच्यासाठी आम्ही गाडी पण पाठवू. आणि इथे स्त्रीरोग तपासणी, बालकांची तपासणी, डोळ्यांची तपासणी व उच्च रक्तदाब, शुगर या सर्व तपासण्या फ्रीमध्ये करण्यात येत आहेत व त्यांचं मेडिसिन पण फ्रीमध्ये देण्यात येत आहे. तरी जे आपले खासदार साहेब यांनी इथं कार्यक्रम आयोजित केला त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत आणि आपल्या सर्व कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांना याचा चांगला लाभ भेटत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.